नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. अंगणातील तुळस एवढंसं रोपटं असलं तरी तिच्याभोवती मोठं असं विश्व विणलेलं असतं ते आठवणींचं. तिचे अनेक उपयोग तर आहेतच, शिवाय श्रीकृष्णाला, विष्णूला आणि आपल्या महाराष्ट्राचं लाडकं दैवत भगवान विठ्ठलाला ती अतिशय प्रिय आहे. भगवान विठ्ठलाची पूजा ही तुळशीशिवाय पूर्णच होत नाही. मध्यंतरी चांदीचं वृंदावन आणि त्यात तुळशीची छोटीशी फांदी मी पाहिली आणि मला ती खूप आवडली. ते वृंदावन मी माझ्या घरी घेऊन आले. त्या तुळशी वृंदावनानं माझ्या घराला शोभा आणली. हे सगळं सारं घडत असताना माझ्या डोळ्यासमोर माझी वृद्ध आजी उभी राहिली. जात्यावर दळण दळण्याचा तो काळ होता. सुट्टीत आजीकडे गेले की आजी पहाटे दळायला बसायची. दळताना छान ओव्या तिच्या मुखातून ऐकायला मिळायच्या. त्यात काही ओव्या या नातवंडांसाठी असत तर काही तिच्या लेकीसाठी असायच्या. तुळशीच्या ओव्यासुद्धा ती अतिशय सुंदर पद्धतीने गायची. त्यातीलच काही आठवणीतील ह्या ओव्या मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे आणखी काही व्हिडिओ आपल्याला ऐकायला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला एक वेळ अवश्य भेट द्या. या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावावी तुळस. नामाला एकादस, दारी लावावी तुळस. तुळस बाईला कशाचे माय बाप, या तुळस बाईला कशाचे माय बाप. बरसला मेघराजा धरणी उगवल रोप, बरसला मेघराजा धरणी उगवल रोप. अशी छान ओवी ती गायची आणि जात्यात पुढचा घास टाकून जातं ओढायची.
तुळस बाईला कशाचे कान केस, या तुळस बाईला कशाचे कान केस. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचे घस, हिरवा पाला रस रस वर मंजुळाचे घस. तुळशीबाईला कशाचे माय बाप, न बरसला मेघ राजा धरणी उगवल रूप. बरसला मेघ राजा धरणी उगवल रूप. तुळशी गबाई नको हिंडू राणी वणी, तुळशी गबाई नको हिंडू राणी वणी. पैस माझा वाडा जागा देते मी अंगणी, पैस माझा वाडा जागा देते मी अंगणी. या तुळशीचा पाला वाऱ्यानं सारा गेला, या तुळशीचा पाला वाऱ्यानं सारा गेला. सावड्या विठ्ठलानं आवडीनं गोळा केला, सावड्या विठ्ठलानं आवडीनं गोळा केला. या तुळशीबाईचं वाळूनी झालं कोड, या तुळशीबाईचं वाळूनी झालं कोड. देवा माझ्या विठ्ठलानं कंठी घातली ना माळ, देवा माझ्या विठ्ठलानं कंठी घातली ना माळ. तुळसबाई म्हणे मी वाऱ्यान हालू किती, तुळसीबाई म्हणे मी वाऱ्यान हालू किती. तिच्या सावलीला शंकराची पिंड होती, तिच्या ना सावलीला शंकराची पिंड होती.
अशी ओवी मी ग गाते जात्याच्या समोरी. अशी ओवी मी ग गाते जातियाच्या समोरी. सारंगी बोलईती कबीराच्या वीणेवरी. सारंगी बोलईती कबीराच्या वीणेवरी. तुळसबाई म्हणे पानपाला हे गजीण. तुळसबाई म्हणे पानपाला हे गजीण. मेघराजा बरसील करील जीवनाचं सोन. मेघराजा बरसील करील जीवनाचं सोन. ज्याला नाही लेक त्यान तुळस लावावी. ज्याला नाही लेक त्यान तुळस लावावी. त्यान तुळस लावावी कृष्ण करावा जावाई. त्यान तुळस लावावी कृष्ण करावा जावाई. तुळशीला मुलगी मानण्याची ही कल्पना अतिशय उत्तम आणि ही कल्पना फार पूर्वीपासून आपल्या संस्कृतीमध्ये रुजू करण्यात आली.